नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, उद्या म्हणजेच एकतीस मेला भव्य दिवस एकादश एक बैल मैदान पार पडते. ठिकाण असणार आहे फाळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी मित्रांनो एक नंबर बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार, दोन नंबरला एकावन्न हजार, तर तीन नंबरला एकतीस हजार असं हे भव्य दिवस आदत मैदान पार पडते. या मैदानात मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पळताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळतील. या मैदानात मित्रांनो महाराष्ट्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो अपडेट आहे, मिळालेल्या माहितीनुसार तेजा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मित्रांनो तेजा पाहणार म्हणल्यावर तेजाचा पायरा कोण? तर मित्रांनो तशी काय अपडेट आली तर नक्कीच तेजाचा पायरा तेजाचा पायराची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर तेजाचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. साथ भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.